नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारनं रब्बी अनुदानासाठी सात हजार आठशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधीला मंजुरी दिलेली मित्रांनो. आणि जे याच्या अगोदर जिल्हे बसले होते मित्रांनो पूर परिस्थितीमध्ये, जे अगोदर बसलेले तुम्हाला सगळे माहिती आहे कोणते जिल्हे बसलेले, कोणते मंडळ, कोणते तालुके बसलेले. तर ज्या शेतकऱ्यांना याचं अनुदान अगोदर आलं, आता येत आहे आणि जे तालुके काही गावं राहिलेले त्याला पण सध्या ते चालू आहे अनुदान पडणं पूर परिस्थिती जे भाग बसलेला होता त्यांना. तर आता रब्बी अनुदान जे आहे ते पण सगळ्याला पडणार आहे, ज्याला हे अनुदान पडलं त्याला. तर ह्या अनुदानासाठी बरेच जण म्हणते की बाबा हे नेमकं अनुदान कधी मिळणार आहे. आता मंजुरी दिली आहे, पडन कधी? निवडणुकीच्या अगोदर पडणारच आहे शंभर टक्के, कारण त्याला त्याचं वर्चस्व दाखवायचं आहे. त्याच्यानंतर बरेच जण असे म्हणते की बाबा याच्यामध्ये नेमकं आम्हाला काय करावं लागेल हे मिळण्यासाठी, तर तुम्हाला ते मिळवण्यासाठी काही करायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आता जमा झालं त्या शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये हे मिळणार आहे. परंतु हेक्टरी दहा हजार मिळेल याची पण गॅरंटी नाही मित्रांनो, कारण काय माहितीये का, याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं हेक्टरी आम्ही साडेआठ हजार रुपयांना काय करणार आहे, शेतकऱ्याला मदत करणार आहे, बरोबर. तर बऱ्याच ठिकाणी काय झालं माहितीये का, आता मी स्वतः जालना तालुक्यातला आहे, जालना तालुक्यामध्ये हेक्टरी पाच हजार नऊशे साठ रुपयांना मदत आलेली मित्रांनो. अलग अलग तालुक्यामध्ये अलग अलग रक्कम दिलेली हेक्टरी आणि कमी काही ठिकाणी जास्त अशी दिलेली. त्यामुळे रब्बी जे अनुदान आहे मित्रांनो ते नक्की दहा हजार हेक्टर येईल का नाही हे सांगता येत नाही. आणि हे मिळवण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, काहीच नाही, डायरेक्ट डीबीटी थ्रू तुमच्या अकाउंटला येणार आहे, जसं हे अनुदान मिळालं मित्रांनो तसं. त्यामुळं तुम्ही कुठं जाऊ नका, केवायसी करू नका, काही गरज नाही केवायसीची, ऑटोमॅटिक तुम्हाला अकाउंटमध्ये तुमच्या ही रक्कम जमा होऊन जाणार. धन्यवाद.